दररोज अंघोळीत टाका हा द्रव पदार्थ, पैसा होईल आकर्षित. मित्रांनो, आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टींमागे ग्रहांचं विशेष स्थान किंबहुना महत्त्व असतं. आपल्या जीवनात घडणाऱ्या गोष्टी यावरती ग्रहांचा प्रभाव हा पडतच असतो आणि त्यामध्ये शुक्र हा ग्रह विशेष कारक असतो. तर आजच्या भागामध्ये आपण शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी आंघोळी दरम्यान करण्याचा उपाय पाहणार आहोत. जर हा उपाय तुम्ही दररोज केला तर निश्चित रूपाने तुमचा शुक्र मजबूत होईल आणि तुम्हाला धनवान होण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही. म्हणजेच तुमच्याकडे पैसा आकर्षित शुक्र ग्रह मजबूत झाल्यानं होईल आणि तुमची दरिद्रता नष्ट होईल. तुमचे जी काही कर्ज प्रकरणं आहेत ती लवकर संपतील किंवा जी काही इच्छा तुमची आहे, तुम्हाला घर घ्यायचंय ज्याच्यासाठी आर्थिकदृष्ट्या तुम्ही कमकुवत आहात, तर तुमची आर्थिक बाजू सदृढ होईल आणि तुम्ही घर घ्याल. एकंदरीत काय तर तुमच्याकडे ऐश्वर, धन, पैसा आकर्षित होईल जर तुम्ही हा उपाय केलात तर. असं म्हणतात की प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट मिळण्यासाठी प्रत्येकजण धडपडत असतो. काहींना ती कमी कष्टात मिळते तर काहींना अथक परिश्रमाने मिळते. मित्रांनो, तुमच्या या परिश्रमाबरोबर तुम्हाला तुमचं भाग्य, तुमचं ग्रहमान मजबूत करावं लागतं आणि या उपायामुळे तुमचा शुक्र मजबूत होईल, तुमचे ग्रह देखील मजबूत होतील. तर मित्रांनो, दररोज अंघोळ करताना आम्ही सांगितलेल्या द्रवाचा एक थेंब तुम्हाला पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता प्रश्न पडला असेल, असा कोणता द्रव आहे? तर हा द्रव पदार्थ आपल्याला घरी तयार करायचा आहे. तर अत्यंत साधा सोपा असा उपाय आहे. तर यासाठी तुम्हाला साधारण एक लिटर पाणी घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही सुरुवातीला एक लिटर पाण्यामध्ये हा उपाय करून पहा. तुम्हाला जर नक्कीच याचा प्रभाव जाणवला तर तुम्ही आणखी हा द्रव पदार्थ बनवू शकता. तुमच्या सोयीनुसार, वेळेनुसार कधीही हा द्रव पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर त्यासाठी तुम्हाला एक लिटर पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सहा इलायची उकळवायच्या आहेत. लक्षात ठेवा, इलायची दोन प्रकारची असतात, एक हिरवी आणि एक करड्या रंगाची. तर या उपायासाठी आपल्याला हिरव्या रंगाची इलायची घ्यायची आहे आणि ती इलायची सुस्थितीत असली पाहिजे. तुटकी फुटकी खराब झालेली जुनी वाळलेली इलायची असता कामा नये. ताज्या इलायच्या हिरव्या चांगल्या स्थितीतल्या वापरायच्या आहेत. एक लिटर पाण्यामध्ये सहा इलायची तुम्ही टाका आणि ते पाणी साधारण दहा ते पंधरा मिनिटं उकळी येईपर्यंत उकळवा आणि त्यानंतर ते कोमट करून एका छान बॉटलमध्ये भरून ठेवा. आणि दररोज हे पाणी एकच थेंब तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. शक्य असेल किंवा तुम्हाला जर हा उपाय आणखी प्रभावीपणे करायचा असेल तर तुम्ही एक टोपण सुद्धा टाकू शकता, छोटी बॉटल असते त्याचं. जर दररोज तुम्ही हा उपाय केला, दररोज तुम्ही हा द्रव पदार्थ जो आपण बनवलेला आहे, जो सिद्ध झालेला आहे, अंघोळीच्या पाण्यात घालून अंघोळ केली तर निश्चित रूपानं तुम्हाला याचे शुभ परिणाम मिळतील, पैसा तुमच्याकडे आकर्षित होईल. तर अशाच नवनवीन उपायांसाठी marathi all update या चॅनलला सबस्क्राईब करा.